मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विवाह फसवणुकीपासून सावध करणे हा या प्लॅटफॉर्मचा मुख्य उद्देश आणि हेतू आहे. सोबतच विवाह जुळविण्यासाठी मदत होणे हे सुद्धा या प्लॅटफॉर्मचं गेल्या 6 वर्षापासून अविरतपणे कार्य सुरू आहे. या माध्यमातून बरीच लग्न जुळलेली आहेत, मात्र ती कशी जुळतात याबाबतची कार्यपद्धती समजून घेणे आवश्यक असतं किंवा गरजेचं असतं. आणि मग बऱ्याचदा गरीब घरच्या मुली किंवा कमी शिकलेल्या मुली किंवा अनाथ आश्रमातील मुली किंवा अशा प्रकारची स्थळे तुमच्याकडे आहेत का? किंवा बऱ्याच जणांना असं वाटतं की बा विवाहासाठी अनेक जण त्रस्त असतात, कुठं लग्न जुळत नाहीत, पैसे भरून फसलेले असतात, प्रत्येक ठिकाणी फसवणूक झालेली असते आणि मग अशा स्थितीमध्ये त्यांना कुठेतरी एक आमचा व्हिडिओ बघून म्हणा किंवा एखाद्या मित्रांकडून सांगितलं जातं की बा या या प्लॅटफॉर्मला तुम्ही भेट द्या आणि ते मग मोठ्या आशेनं अपेक्षेनं आम्हाला फोन करतात किंवा त्यांना असं वाटतं की बा मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर कुठेतरी आपला विवाह जुळेल किंवा आपला विवाह जुळण्यास मदत होईल. मात्र मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत तर पहिल्यांदा हे समजून घेतलं पाहिजे की आम्ही वारंवार सांगत असतो की विवाह संस्थेच्या माध्यमातून किंवा matrimonial प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं. ज्यांना काही पर्यायच नाही किंवा उपायच नाही अशांसाठी हे प्लॅटफॉर्म असतात. मात्र आपण जे काही आपल्या सांस्कृतिक, सामाजिक, कौटुंबिक वर्तुळामध्ये वावरत असतो, राहत असतो, तर ह्या आपल्या नात्यागोत्याच्या विचाराच्या खूप मोठ्या साकळ्या ह्या एकमेकांसोबत गुंफलेल्या असतात आणि मग त्याच्यातच आपली लग्न कुठेतरी ओळखीत, नातेसंबंधात, परिचयात ही जुळत असतात. मात्र आपण बऱ्याचदा असा गैरसमज करून घेतलेला आहे की एवढे आपण डिपेंडंट झालेलो आहोत की एखाद्या विवाह संस्थेकडे पैसे भरले आणि की लगेच आपलं लग्न जुळेल असं आपल्याला वाटायला लागतं. म्हणजे रेडीमेड संस्कृती जी आपण स्वीकारलेली आहे तर त्याचा हा कुठेतरी परिणाम आहे. तर असो मित्रांनो, बरेच जण 2000, 3000, 5000 असे पैसे भरून फसलेले आहेत आणि मग अशा स्थितीमध्ये एक मराठा लग्न अक्षदा हे एक मोफत वापरायला किंवा पाहायला भेटतं. मात्र याबाबत जी काही कार्यपद्धती ठरवत असताना किंवा याचा हेतू उद्देश चांगला असताना बऱ्याचदा अनावश्यक गोष्टीचा किंवा असामाजिक तत्वांचा यातून त्रासही आम्हाला होतो. तर त्याच्यामुळे आम्ही काही कार्यपद्धतीमध्ये थोडासा काही बदल करत आहोत. मराठा लग्न अक्षदाच्या प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही व्हिजिट करत असाल तर तुम्ही सगळी स्थळं ही मोफत पाहू शकता. कुठल्याही स्थळाला तुम्ही रिक्वेस्ट टाकू शकता. तुमचा बायोडाटा त्या ठिकाणी अपलोड करणं आणि फोटो अपलोड करणं आवश्यक असतं. तो आम्ही ॲज it is समोरच्या स्थळाला पाठवतो.
त्यानंतर जर तुमची प्रोफाईल नोंदलेली असेल तर नोंदलेल्या प्रोफाईलच्या बाबतीत जर तुम्ही एखादी रिक्वेस्ट टाकत असाल तर तुमची रिक्वेस्ट, बायोडाटा जे काय असेल ते प्रोफाईल आम्ही समोरच्या स्थळाकडे पाठवतो. या प्रक्रियेमध्ये 8 ते 10 दिवसाचा कालावधी जातो, कधी कधी 15 दिवसही लागतात. बऱ्याचदा समोरच्या व्यक्तीकडून रिप्लाय येत नाही. आणि जिथं कुठं विसंगत स्थळं असतात की एखादी मुलगी उदाहरणार्थ डॉक्टर आहे, मुलगा शेतकरी आहे, यांचे लग्न जुळणारच नसतं, तर अशा स्थितीमध्ये आम्ही त्या रिक्वेस्ट तिथेच रिजेक्ट करतो की कुणीही कुणालाही उगाच रिक्वेस्ट टाकत बसू नये, हा त्यामागचा उद्देश आहे. दुसरीकडे आपण जे रिक्वेस्ट पाठवतो तर त्या पाठवल्याच्या नंतर आपली प्रोफाईल ही परिपूर्ण असणं आवश्यक असतं, कारण आपण जर अर्धवट माहिती टाकली तर समोरच्याकडून रिस्पॉन्स मिळणारच नाही. मग त्यासाठी आपण सगळी माहिती व्यवस्थित भरली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश. दुसरीकडे आम्ही जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप तयार केले आहेत तर ज्यांची ओळखपत्रासह मराठा लग्न अक्षदांच्या प्लॅटफॉर्मवर प्रोफाईल नोंद आहे अशी लोक त्या ग्रुपमध्ये समाविष्ट होतील, किंवा ज्यांना त्या प्लॅटफॉर्मवर नोंद करायची नसेल किंवा ॲपवर नोंद करायची नसेल तर त्यांच्यासाठी विभागनिहाय आम्ही स्वतंत्र ग्रुप बनवलेले आहेत. नाशिक विभाग असेल, पुणे विभाग असेल, कोकण मुंबई असेल, विदर्भ मराठवाडा असेल, तर यांच्यासाठी एक स्वतंत्र ग्रुप बनवलेले आहेत. म्हणजे ते त्या विभागातले जे काही 4-6 जिल्हे असतील तर त्याच जिल्ह्याची लोक त्याच्यामध्ये समाविष्ट होतील. त्याच्यामध्ये त्या ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला मराठा लग्न अक्षदाच्या प्लॅटफॉर्मवर कुठेच कोणत्याच गोष्टीसाठी पैसे द्यायची गरज नाही. मात्र सामील होत असताना ग्रुपचे काही नियम असतील किंवा अपेक्षा काय, बायोडाटा व्यतिरिक्त कुठलाच मजकूर त्याच्यावर टाकता येणार नाही. बायोडाटा टाकत असताना जर बायोडाटा त्याच्यावर टाकायचा असेल तर बायोडाटा सोबत तुमचं आणखीन वर्णन लिहिणं त्याच्यासोबत आवश्यक आहे. जसं मुलगा असेल तर त्यानं त्याची कौटुंबिक माहिती त्या ठिकाणी लिहिली पाहिजे आणि त्याला नेमकी वधूकडून काय अपेक्षा आहे ते पण त्याने तिथे लिहिलं पाहिजे. मुलीचा बायोडाटा असेल तर मुलीच्या बाबतीतही तसं अपेक्षा त्यांनी ठळकपणे लिहिली पाहिजे, म्हणजे जेणेकरून अनावश्यक कॉमेंट्स त्या बायोडाटाला येणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे वैयक्तिक किंवा आमच्या मेलवर तुमचं ओळखपत्र टाकणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुमचे जे काही ओळखपत्राचे जे काही नंबर असतात तर ते नंबर खोलले तरी चालतील. जसं उदाहरणार्थ आपण जर आधार कार्ड टाकत असू तर आधार कार्डचे सुरुवातीचे 12 पैकी 8 अंक खोलले तरी चालतील किंवा पॅन कार्डचे सुरुवातीचे आकडे किंवा जे काही अल्फाबेट असतील ते खोलले तरी चालतील. मात्र ओळखपत्राची पडताळणी करणं आम्हाला आवश्यक आहे की जेणेकरून जे काही फसवणूक करणारे तत्व आहेत किंवा फेक प्रोफाईल असतात तर याला कुठेतरी प्रतिबंध झाला पाहिजे. लवकरच आम्ही ॲप्लिकेशनसाठी त्याच्या जे काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतर ई व्हेरिफिकेशनची प्रोसिजर पण आणत आहोत. परवानगी UIDची मिळाली की ती प्रक्रिया लवकरच आपण चालू करू. तुर्तास तुमच्या काही फीडबॅक असतील, सूचना असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड केलं नसेल तर ते प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.